मांगले तालुका बत्तीस शिराळा येथील श्रीमती शालिनी राजाराम पाटील या महिला आपल्या मुलांसोबत उसाचा फड पेटवण्यासाठी आपल्या शेतामध्ये गेल्या असता त्यांना त्यांच्या शेतामध्ये कुपाडीत मधमाशीचे पोळे असल्याचे लक्षात न आल्याने शेतामध्ये आजूबाजूचा पा पाला गोळा करत असताना अचानकपणे त्या पोळ्याला धक्का लागल्याने अचानक मधमाशा उठल्याने त्यांना अनेक माशांनी चावा घेतला व हा चावा घेत असताना श्रीमती शालिनी राजाराम पाटील आरडाओरडा केल्याने आजूबाजूचे शेतकरी तिथे जमले आणि त्यांना त्या मधमाशीच्या तावडीतून सुटका केली. बेशुद्ध अवस्थेत असलेल्या शालिनी पाटील यांना प्रथमोपचारासाठी मांगले येथे दाखल केले असता पुढील उपचारासाठी वारणा कोडोली येथील डॉक्टर प्रीती कणसे यांच्या ऑर्किड हॉस्पिटल वारणा कोडोलीमध्ये उपचारासाठी दाखल केले असता त्यांच्या नाकातून आणि घशातून तब्बल आठशेहून अधिक काटे आणि मृत्यू झालेले मासे काढण्यात डॉक्टर प्रीती कणसे आणि त्यांच्या टीमला यश आले. यामध्ये असिस्टंट डॉक्टर पवार आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाल्या, अनेक पेशंटना आम्ही सर्वच आजारावरती यशस्वी असे उपचार आमच्या हॉस्पिटलमध्ये करतो. हा तर पेशंट अति क्रिटिकल होता, त्याच्यासाठी आम्ही शर्थीचे प्रयत्न करून हा पेशंट आम्ही चांगल्या पद्धतीने हाताळला असे हॉस्पिटलचे असिस्टंट डॉक्टर पवार यांनी सांगितले. तसेच पवार यांनी सांगितले, आमच्या भागातील सर्व शेतकऱ्यांनी शेताकडे जाताना काळजीपूर्वक जाणे गरजेचे आहे. मृत्यूशी झुंज देत असताना या रुग्णाला वाचवले त्याबद्दल ऑर्किड हॉस्पिटल वारणा कोडोली व डॉक्टर प्रीती कणसे व ऑर्किड हॉस्पिटल स्टाफ यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Satark Live न्यूजसाठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
वारणा येथे कन्सल्ट हॉस्पिटलमध्ये एक पेशंट असा आहे की गेल्या दोन दिवसापूर्वी मांगले तालुका बत्तीस शिराळा येथे श्रीमती शालिनी राजाराम पाटील या महिलेला मधमाशा चावल्या आणि अति दुखापत होऊन त्या स्थानिक उपचार करून तुमच्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या घरच्या लोकांनी मॅडम इथं उपचारासाठी ॲडमिट केलं. यामध्ये तब्बल तुम्ही आठशेच्या वरती त्या मधमाशांचे काटे काढले असे मला तुम्ही सांगितले आणि यामध्ये असे उपचार मॅडम करत असताना तुम्ही खरोखरच चांगल्या पद्धतीचं ट्रीटमेंट त्यांना केलेलं आहे आणि त्या मृत्यू असे झुंज देत असताना तुमच्या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तुम्ही शर्थीचे प्रयत्न केले आणि त्यांना हा तुम्ही दिलासा दिला आणि त्यांच्यावरती उपचार केले, त्याबद्दल Satark Live न्यूजच्या वतीने मी तुमचे मॅडम आभार मानतोय. आणि तुमच्या या कन्सल्ट हॉस्पिटलमध्ये आणखीन कोणत्या सुविधा आहेत ते थोडं सांगितलं तर बरं होईल मॅडम.
स्टॉपचा आभार मानायचे.
ओके,
पहिल्यांदा मी तुमचा आभार मानते दादा की तुम्ही आमच्या हॉस्पिटलला भेट दिली. आमच्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही येऊन पेशंटची अगदी जिज्ञ अगदी काळजीपूर्वक चौ चौकशी केली, त्याची विचारपूस केली, याबद्दल मी तुमचा आणि तुमच्या टीमचा आभार मानते. आमचं ऑर्किड हॉस्पिटल हे गेले चौदा वर्ष कोडोली या ठिकाणी अत्यावस्थ पेशंट आणखीन जनरल मेडिसिन या माध्यमातून सेवा देत आहे. आपल्याकडे आत्तापर्यंत हजारोच्या वरती बऱ्याच केसेस क्रिटिकल अशा आहेत की त्या सक्सेसफुली पार पडलेल्या आहेत. आमच्या हॉस्पिटलमध्ये जनरल मेडिसिनमध्ये हार्ट अटॅक, डायबिटीस, तुमचं किडनी विकार, फुफ्फुस विकार असे जे अत्यावस्थ झालेले पेशंट या आजाराच्या माध्यमातून येतात ते जवळजवळ सगळे पेशंट आपल्याकडून बरे होऊन गेलेले आहेत. आता परवाची तुमची जी आता तुम्ही डिस्कस माझ्याशी केलेली जी केस आहे ती परवा पण अत्यावस्थ स्थितीमध्ये आली होती. अक्षरशः ती पेशंट ज्यावेळेस आली तर तिचं पूर्ण शरीर म्हणजे तिचं अंगावरती तिची स्किन दिसतच नव्हती, तर तिच्या पूर्ण स्किनमध्ये सगळे ते मधमाशांचे रुतलेले काटे दिसत होते. जवळजवळ आठशेच्या वरती आम्ही ते काटे काढले. पेशंटच्या कानामध्ये, नाकामध्ये सुद्धा मधमाशा गेलेल्या होत्या, त्या सुद्धा आम्ही काढल्या आणि अगदी शर्तीचे प्रयत्न करून आम्ही ते पेशंटला त्या स्थितीमधून बाहेर आणलं. मी तुम्हाला हे सांगू शकते इच्छिते की आमचं ऑर्किड हॉस्पिटल हे गव्हर्नमेंटचे जे ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत पंतप्रधान जनआरोग्य योजनेसाठी अंगीकृत आहे आणि त्या योजनेअंतर्गत आपल्याकडे अस्थि विभाग आहे, त्याच्यानंतर क्रिटिकल मेडिसिन आहे, त्याच्यानंतर गॅस्ट्रोएंट्रोलॉजी आहे, फुफ्फुस विकार आहे, आपल्याकडे डायलिसिसची सुविधा आहे, आपल्याकडे ई सी जीची सुविधा आहे की जेणेकरून योजनेच्या माध्यमातून आपल्या भागातील सर्व लोकांना त्याचा उपयोग होत आहे. आम्हाला ही तुमची विनंती आहे की तुम्ही लोकांना सांगा की आपलं हे ऑर्किड हॉस्पिटलमध्ये हे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत पंतप्रधान जनआरोग्य योजना सुरू झालेली आहे आणि जास्तीत जास्त या योजनेचा लाभ लोकांनी घ्यावा आणि आम्ही जे सेवेसाठी निवडलेले लोक आहेत त्यांना आणखीन सेवा करण्याचा तुम्ही एक मार्ग निर्माण करून द्यावा अशी विनंती आहे. आणखीन मी तुम्हाला सांगते की आपल्या भागामध्ये हा आपला आजूबाजूचा भाग आहे, हा ग्रामीण भाग आहे, तर बरेच ठिकाणी असं असतं की काही विषबाधा, बरेच ठिकाणी असं असतं की शेतामध्ये फवारणी करत असताना विषबाधा होते, काही वादातून विषबाधा विषप्राशन केलं जातं, त्याच्यानंतर शेतीमध्ये काम करत असताना सर्पदंश होतो. याच्यावरतीही आपल्याकडे तातडीची आणि अत्यावश्यक सेवा आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज I C U, त्याच्यानंतर ऑपरेशन विभाग सुसज्ज आहे आणि आपलं हॉस्पिटल हे अगदी अद्ययावत शस्त्र सामग्रीनी परिपूर्ण आहे की जेणेकरून एकदा पेशंट या ठिकाणी आला की त्याला कोणत्याही प्रकारची या ठिकाणी उपचाराबाबतची उणीव भासणार नाही. धन्यवाद.
मी Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम गोडके, वडणगे, तालुका करवीर.